नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a senior sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे आणि या व्हिडिओद्वारा जे काही सायंटिफिक माहिती असते किंवा माझ्या रुग्णांचे अनुभव असतात ते तुमच्यासमोर तसेच तसे मी शेअर करायचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, जर तुम्हाला सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील आणि तुम्हाला प्रॉपर नॉलेज पाहिजे असेल तरच तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, आज जे माझे पेशंट आलेले आहेत हे नागपूरहून आलेले आहेत. यांचं नाव आहे मिस्टर कांबळे. तर मित्रांनो, यांचा एक प्रॉब्लेम असा विचित्र होता की सुरुवातीला ऐकायला मला पण थोडंसं वेगळं वाटलं, पण यांचा प्रॉब्लेम असा होता की यांचं म्हणजे यांची जे पत्नी आहे या पत्नीबरोबर यांना सेक्स करताना थोडंसं यांना नपूसंकता यायची, पण यांचे जे बाहेर रिलेशन आहे तिथं त्यांचे संबंध बरोबर व्हायचे. जेव्हा डिटेल पूर्ण हिस्ट्री विचारली तर ही पूर्ण डिटेल विचारल्यानंतर मला असं कळून चुकलं की ही खूप कॉमन समस्या आहे मित्रांनो. कारण की जेव्हा तुम्ही परस्त्रीबरोबर संबंध ठेवता किंवा आपले रेग्युलर पार्टनर ठेवून दुसऱ्या पार्टनरबरोबर जेव्हा तुम्ही संबंध ठेवता तर ती जी पार्टनर असते ती तुम्हाला जास्त उत्तेजित करते, ती तुम्हाला जास्त स्टिम्युलेट करते, ती जास्त सहभाग घेते, म्हणून तिथं तुमचं इरेक्शन चांगलं होतं. आणि तेच जेव्हा आपण आपल्या पत्नीबरोबर जेव्हा आपल्या रेग्युलर पार्टनरबरोबर सेक्स करतो तेव्हा तिला कंटाळा आलेला असतो, काहीतरी बळजबरीनं करायचं म्हणजे करायचं असतं, तिला पण केव्हा मूड नसतो किंवा आपल्याला मूड नसतो किंवा तेच ॲटमॉस्फिअरमध्ये केव्हा केव्हा आपला मूड तयार होत नाही आणि त्याच्यामुळं असे प्रॉब्लेम येऊ शकतात. पण यांचं सोल्युशन एकच आहे की मी त्यांना प्रॉपरली काउन्सिलिंग केलं, ॲडवाईस केलं आणि जेव्हा त्यांना मी औषधोपचार दिला आणि तेव्हा त्यांना असं चांगले रिझल्ट भेटले तेव्हा ते मला खास भेटायला आले की आता माझं बाहेर पण होत आहे आणि आता पत्नीकडे होत आहे. कारण याच्यामध्ये प्रॉपर काउन्सिलिंगचा रोल होता औषधीपेक्षा पण. तर असे बरेच असंख्य लोकं असतात की त्यांचं असे केव्हा केव्हा ही समस्या उलटी पण होऊ शकते. केव्हा केव्हा माझ्याकडे असे पण पेशंट येतात की पत्नीबरोबर बरोबर होतं आणि बाहेर बरोबर होत नाही. कारण जेव्हा ते बाहेर जातात तेव्हा तिथे काही दडपण असेल, भीती असेल किंवा लॉजमध्ये जात असेल तर पोलिसांची भीती असेल, कोणी आपल्याला बघतं का, कोणी काही असं म्हणजे जे म्हणजे असं मनामध्ये काही भीती असल्यामुळं किंवा अँझायटी असल्यामुळं किंवा डिप्रेशन असल्यामुळं केव्हा केव्हा त्यांचं बाहेर होत नाही, पण पत्नीकडे आला की बरोबर होतं. हे असे दोन्ही प्रॉब्लेम येऊ शकतात. पण याचं जे ट्रीटमेंट आहे हे प्रॉपर ट्रीटमेंट करून, प्रॉपर काउन्सिलिंग करून जर आपण केलं दोन्ही ठिकाणी ते चांगलं प्रक्रिया करू शकतात. पण मी तर नेहमी एकच सांगतो की एक वचनी एक पत्नी राहायला काही हरकत नाही. ते आपलं संस्कृती आहे, आपल्या भारताची संस्कृती आहे. तर मी असं ॲडवाईस पण कोणाला करत नाही की तुम्ही दुसरीकडं पण एन्जॉय करा, असं मी तुम्हाला कोणालाही ॲडवाईस पण करत नाही. तरी हा माझा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही शेअर करा, लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.